हाय हॅलो नमस्कार, मराठी स्वाद चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहोत chiken recipe. चला तर आपण बनवूयात. त्यासाठी पहिलं म्हणजे मी chiken मॅरिनेट करून ठेवणार आहे अर्धा तासांसाठी. तर चला तर आपण मॅरिनेट करूया chiken. फर्स्ट म्हणजे मी इथे 1 किलो chiken घेतलं आहे, व्यवस्थित धुवून घेतलं आहे. त्यानंतर मी इथे मॅरिनेट करण्यासाठी इथे 2 चमचे आलं लसूण पेस्ट ॲड केली आहे, 1 चमचा हळद ॲड केली आहे, 2 चमचे लाल तिखट मसाला जो तुमच्याकडे अवेलेबल असेल तो तुम्ही ॲड करा. इथे मी 2 चमचे लाल तिखट मसाला ॲड केला आहे, 1 चमचा chiken मसाला मी ॲड केला आहे. त्यानंतर मी इथे 1.5 चमचा चवीनुसार मीठ ॲड करणार आहे. अजूनही तुमच्याकडे मसाला असेल जो काळा मसाला वगैरे तोही तुम्ही ॲड करू शकतात, मी इथे नाही ॲड केला आहे. त्यानंतर मी इथे 3 चमचा दही ॲड केले आहे. छोटे छोटे मी 3 चमचे इथे दही ॲड केले आहे. चिकननुसार आहे, जर जास्त chiken असेल तर तुम्ही जास्तही लावू शकतात किंवा कमी असेल तर तुम्ही कमी 1-2 चमचे पण लावू शकतात. त्यानंतर मी हलक्या हाताने त्या सर्व चिकनला मसाला मी व्यवस्थित लावून घेणार आहे. असं व्यवस्थित मॅरिनेट करून ठेवलं की चिकनला छान लागतं पण आणि त्यानंतर चवही छान लागते, त्यामुळे व्यवस्थित मसाला लागतो त्या चिकनला. अशा प्रकारे मी व्यवस्थित हलक्या हाताने सर्व चिकनला पूर्ण मॅरिनेट करून ठेवणार आहे. त्यानंतर मी इथे वाटणाची तयारी करणार आहे. त्यासाठी आपल्याला काय काय लागतं ते बघूया. मी एक कढई इथे गॅसवरती ठेवली आहे. त्यानंतर मी इथे 2 चमचे तेल ॲड केले. व्यवस्थित तेल गरम झालं की आपण त्यामध्ये फोडणी टाकणार आहोत. फोडणीसाठी मी इथे 3 ते 4 लसूण पाकळ्या इथे ॲड केल्या आहेत. त्याच्यानंतर उभा चिरलेला 2 उभे चिरलेले मी कांदे ॲड केले आहेत. त्यानंतर मी इथे कांदे व्यवस्थित हलक्या हाताने भाजून घेणार आहे. लाल कलर होईपर्यंत आपण व्यवस्थित कांदा भाजून घेणार आहोत. हे मी वाटण्यासाठी सर्व साहित्य मी तुम्हाला सांगते आहे. इथे मी कांदा पूर्ण लाल होईपर्यंत व्यवस्थित भाजून घेणार आहे. 2 ते 3 मिनटं व्यवस्थित आपण असा लाल कलरचा कांदा आपला भाजून झाला आहे. त्याच्यानंतर आपण इथे थोडं खोबरं ॲड करूया. खोबरंही व्यवस्थित आपण लाल कलर होईपर्यंत व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. हे आपलं सर्व वाटण झालं की आपण ते एका प्लेटमध्ये काढून ते थंड करून घेणार आहोत. थंड झाल्यावरती आपण एका मिक्सरच्या भांड्यामध्ये हे सर्व वाटण काढून घेऊन त्यामध्ये थोडीशी आपल्याला कोथिंबीर ॲड करायची आहे. कोथिंबीर ॲड करून झाल्यानंतर व्यवस्थित आपल्याला हे ब्लेंड करून घ्यायचं आहे. थोडंसं बारीक पण नाही आणि थोडंसं जाडसर पण नाही, थोडं मीडियम थोडंसं आपण ब्लेंड करून घेणार आहोत. त्याच्यानंतर इथे मी chiken आपण फोडणीला टाकणार आहोत. त्यासाठी मी इथे कढई घेतली आहे, त्यामध्ये 2 चमचे मी तेल ॲड केलं आहे. तेल व्यवस्थित आपल्याला गरम झालं की त्यानंतर आपल्याकडे जे खडे मसाले असतात ते आपण ॲड करणार आहोत. इथे मी फक्त तेजपत्ता ॲड केला आहे. तुमच्याकडे जर अवेलेबल खडे मसाले असतील तर तुम्ही तेही ॲड करू शकतात. मी इथे 2-3 तेजपत्ता ॲड केला आहे. त्याच्यानंतर 1 चमचा मी हळद इथे ॲड केली आहे आणि 2 चमचे, छोटे छोटे 2 चमचे मी इथे लाल तिखट मसाला ॲड केला आहे. कारण मी मगाशी मॅरिनेट करताना सुद्धा लाल मसाला टाकला आहे, त्याच्यामुळे मी इथे थोडाच टाकला आहे. इथे मी 2 छोटे छोटे चमचे लाल मसाला टाकला आहे आणि थोडासा chiken मसाला मी इथे ॲड केला आहे. त्याच्यानंतर आपण जे मॅरिनेट केलेलं chiken होतं ते आपण इथे टाकून घेणार आहोत. त्यानंतर हे व्यवस्थित आपण असं त्या मसाला मिक्स करून घेणार आहोत. त्यामध्ये थोडासा व्यवस्थित झाला की आपण 15 ते 20 मिनटं आपण chiken शिजवून घेणार आहोत. पहिलं 15 ते 20 मिनटानंतर थोडंसं chiken शिजलं की आपण जे वाटण ब्लेंड केलं होतं ते आपण ॲड करणार आहोत. त्यामध्ये वाटण ॲड केल्यानंतर व्यवस्थित ते आपण मिक्स करून घेणार आहोत. व्यवस्थित त्या chikenला वाटण आपण लावून घेणार आहोत. त्यानंतर परत आपल्याला 5 ते 10 मिनटं थोडंसं उकळी येईपर्यंत आपल्याला ठेवायचं आहे. त्यामध्ये आपल्याला 1 ग्लास पाणी टाकायचं आहे. 1 ग्लास पाणी टाकल्यानंतर मस्तपैकी अशी उकळी येते. 10 ते 15 मिनिटानंतर आपल्याला व्यवस्थित मस्तपैकी उकळी येते. तर आपलं असं chiken रेडी आहे. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट करा आणि मला सांगा कसं झालं ते. Thank you.